भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास हा अनेक वीरांच्या बलिदानाने आणि संघर्षाने उजळलेला आहे. या संघर्षाची ज्योत सर्वप्रथम ज्यांनी पेटवली, ते म्हणजे पुण्याचे तीन पराक्रमी भाऊ दामोदर, बाळकृष्ण आणि वासुदेव चाफेकर. हे तिन्ही बंधू देशभक्ती, स्वाभिमान आणि अन्यायाविरुद्धच्या धैर्याचे प्रतीक ठरले. त्यांच्या कार्यामुळे भारतात सशस्त्र क्रांतीची पहिली ठिणगी पेटली. चाफेकर कुटुंब मूळचे पुणे जिल्ह्यातील चाफे गावाचे होते. त्यांचे वडील हरिपंत चाफेकर हे अत्यंत धार्मिक, कीर्तनकार आणि देशभक्त वृत्तीचे व्यक्ती होते. त्यांच्या कीर्तनातून ते समाजात धर्म, नीतिमत्ता आणि देशप्रेमाचा संदेश देत असत. या वातावरणात वाढलेल्या चाफेकर बंधूंमध्ये देशप्रेमाची बीजे लहानपणापासूनच रोवली गेली. त्यांनी लहानपणापासूनच व्यायाम, शस्त्रविद्या आणि कीर्तन यांचा अभ्यास केला. दामोदर हे तीनही भावांमध्ये मोठे होते. आणि ते कीर्तनाच्या माध्यमातून युवकांमध्ये देशभक्तीची भावना जागृत करत असत. त्या काळात पुणे शहर हे भारतातील शिक्षण, संस्कृती आणि समाजसुधारणेचे केंद्र होते. पण 1896 ते 97च्या सुमारास पुणे एका भयंकर आपत्तीत सापडले. प्लेगची साथ पसरली आणि हजारो लोक या रोगामुळे मृत्युमुखी पडले. लोकांची घरे उद्ध्वस्त झाली, रस्ते ओस पडले आणि संपूर्ण शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. या साथीवर नियंत्रण मिळवण्यासाठी ब्रिटिश सरकारने एक प्लेग कमिटी स्थापन केली आणि तिच्या प्रमुखपदी एक इंग्रज अधिकारी चार्ल्स वॉल्टर रँड याची नेमणूक केली. रँडने आणि त्याच्या सहकाऱ्यांनी प्लेग नियंत्रणाच्या नावाखाली पुण्याच्या नागरिकांवर अमानवी अत्याचार सुरू केले. त्यांच्या सैनिकांनी घरात परवानगीशिवाय घुसून तपासण्या केल्या, महिलांच्या साड्या खेचून तपासणी केली, देवघरं उघडली आणि भारतीयांचा अपमान केला. पुण्याचा स्वाभिमान चिरडला गेला. रँड आणि त्याच्या सैनिकांच्या क्रूर वर्तनामुळे लोक संतप्त झाले, पण कोणीही उघडपणे आवाज उठवू शकत नव्हते. या सगळ्या अपमानासमोर चाफेकर बंधूंच्या मनात प्रचंड संताप निर्माण झाला. दामोदर चाफेकरांनी ठरवले की या अन्यायाचा बदला घ्यायचाच. त्यांनी आपल्या भावांना आणि काही देशभक्त तरुणांना सोबत घेत गुप्त संघटना तयार केली. ही संघटना व्यायामशाळा आणि कीर्तनाच्या माध्यमातून देशभक्तीची शिकवण देत होती. पण त्यामागे एक गुप्त हेतू होता: अन्यायाविरुद्ध शस्त्र उचलणे. 22 जून 1897 रोजी पुण्यात राणी व्हिक्टोरियाच्या राज्यारोहणाचा उत्सव साजरा होणार होता. गव्हर्नमेंट हाऊसमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आणि रँड व कॅप्टन आर्यट हे दोघे त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते. चाफेकर बंधूंनी ही वेळ निवडली. त्यांनी रँडच्या हत्येची योजना आखली. त्या रात्री गव्हर्नमेंट हाऊसमध्ये रोषणाई झाली होती. कार्यक्रम संपल्यानंतर रात्री 11:30 वाजता रँड आणि आर्यट आपल्या घोडागाडीतून निघाले. बाहेर अंधारात दामोदर आणि बाळकृष्ण लपून बसले होते. जसेच रँडची गाडी पुढे आली, दामोदराने गोळी झाडली. ती थेट रँडच्या छातीत लागली आणि तो जागीच कोसळला. आयर्स्टरच्या गाडीवर बाळकृष्णने गोळी झाडली. आयर्स्टर जखमी झाला आणि काही दिवसांनी त्याचाही मृत्यू झाला. या एका घटनेने संपूर्ण ब्रिटिश सरकार हादरले.
ही होती भारतीय भूमिकेवरील पहिली सशस्त्र कारवाई, जी ब्रिटिश अधिकाऱ्यांवर झाली होती. रँडच्या हत्येनंतर पुण्यात पोलिसांचा ताबा बसवण्यात आला. घराघरात झडती घेण्यात आली. शेकडो लोकांना चौकशीसाठी पकडण्यात आले. ब्रिटिश सरकार संतापले होते. चौकशीत एका धर्मांतरित भारतीयाने ब्रिटिशांना माहिती पुरवली आणि त्याच्या सांगण्यावरून दामोदर चाफेकरांना अटक करण्यात आली. त्यांच्या अटकेनंतर पुणे हादरले. न्यायालयात उभे राहिल्यावर दामोदरांनी गुन्हा नाकारला नाही. त्यांनी ठामपणे सांगितले, "मी रँडला ठार मारले, कारण त्याने माझ्या देशाचा आणि माझ्या धर्माचा अपमान केला." ब्रिटिश न्यायालयाने त्यांना मृत्युदंडाची शिक्षा ठोठावली. 18 एप्रिल 1898 रोजी येरवडा कारागृहात त्यांना फाशी देण्यात आली. फाशीच्या वेळी त्यांनी निर्भयपणे "भारत माता की जय" असा जयघोष केला. दामोदरांच्या मृत्यूनंतर ब्रिटिश सरकारने त्यांचे सहकारी आणि भावांवर लक्ष ठेवले. चौकशीत दोन धर्मांतरित भारतीयांनी, डॉ. डेव्हिड आणि डॉ. जोसेफ, ब्रिटिशांना माहिती पुरवली. या विश्वासघातामुळे चाफेकर बंधूंना अत्यंत संताप आला. 10 फेब्रुवारी 1899 रोजी वासुदेव आणि बाळकृष्ण यांनी या दोघांची हत्या केली. त्यांनी हा बदला घेतला. पण काही दिवसांनी तेही पकडले गेले. त्यांच्यावर खटला चालवण्यात आला आणि 8 मे 1899 रोजी बाळकृष्ण आणि वासुदेव या दोघांनाही फाशी देण्यात आली. अशा रीतीने तिन्ही बंधूंनी आपल्या मातृभूमीसाठी प्राणार्पण केले. त्यांच्या मृत्यूनंतर पुणे आणि संपूर्ण देशात त्यांचे नाव लोकांच्या मनात अमर झाले. चाफेकर बंधूंनी केलेली कारवाई ही केवळ एका अधिकाऱ्यावरील सूड नव्हती, तर ती भारतीय स्वाभिमानाची हाक होती. त्यांनी दाखवून दिले की भारतातही असे तरुण आहेत, जे अन्याय सहन करणार नाहीत. त्यांनी सिद्ध केले की देशाच्या सन्मानासाठी आवश्यक असेल तर बलिदान देणे ही सर्वात मोठी देशसेवा आहे. ब्रिटिश सरकारवर या घटनेचा खोल परिणाम झाला. देशभरातील तरुण वर्गात नवा जोश निर्माण झाला. ब्रिटिश सरकारला घाबरून न जाता लढा देता येतो, हा आत्मविश्वास जनतेत निर्माण झाला. पुढे अनेक क्रांतिकारक, जसे की विनायक दामोदर सावरकर, बाळ गंगाधर टिळक, चंद्रशेखर आझाद आणि भगतसिंग यांनी चाफेकर बंधूंना आपले प्रेरणास्थान मानले. सावरकरांनी आपल्या 1857 चे स्वातंत्र्य समर या ग्रंथात त्यांचा गौरवपूर्ण उल्लेख केला आहे. चाफेकर बंधूंनी क्रांतीचा मार्ग दाखवला, पण त्यांच्या मनात द्वेष नव्हता. त्यांनी शस्त्र उचलले ते बदला घेण्यासाठी नव्हे, तर देशाच्या प्रतिष्ठेसाठी. त्यांचा उद्देश केवळ स्वराज्य नव्हे, तर स्वाभिमान होता. त्यांचे विचार आजही आपल्याला प्रेरणा देतात. त्यांनी शिकवले की अन्यायाच्या विरोधात उभे राहणे हेच खरे धर्म आहे. त्यांच्या बलिदानानंतर पुणे शहरात आणि संपूर्ण महाराष्ट्रात त्यांच्या स्मृतींचे जतन करण्यात आले. पुण्यातील चाफेकर चौक, त्यांचे पुतळे आणि त्यांच्या नावावर असलेली संस्थानं आजही त्यांच्या कार्याची आठवण करून देतात. दरवर्षी 18 एप्रिल आणि 8 मे या दिवशी त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त लोक त्यांना आदरांजली वाहतात. चाफेकर बंधूंचा लढा हा केवळ ब्रिटिशांविरुद्ध नव्हता, तर तो भारतीय समाजातील भीती, गुलामगिरी आणि दास्यभावाविरुद्ध होता. त्यांनी भारतीय युवकांना दाखवले की देशासाठी प्राण देणे ही पराक्रमाची शिखर अवस्था आहे.
त्यांच्या बलिदानामुळे भारतीय तरुणांच्या मनात आपणही काहीतरी करू शकतो, अशी भावना निर्माण झाली. भारतीय स्वातंत्र्यलढ्याच्या इतिहासात अनेक क्रांतिकारी आले. सावरकर, बाळकृष्ण शर्मा, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, नेताजी सुभाषचंद्र बोस. पण या सर्वांपूर्वी ज्यांनी क्रांतीचा मार्ग दाखवला, ती ठिणगी पेटवली, ती ठिणगी म्हणजे चाफेकर बंधूंची होती. त्यांच्या कार्यामुळेच पुढील पिढीने स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे, हा टिळकांचा संदेश स्वीकारला. त्यांच्या बलिदानाचा अर्थ फक्त गोळीबार नाही, तर स्वाभिमानाचा जयघोष आहे. आज आपण स्वातंत्र्याचा आनंद घेत आहोत, तो या बलिदानामुळेच शक्य झाला. चाफेकर बंधूंनी केलेले कार्य हे काळाच्या ओघात विसरता येणार नाही. त्यांनी भारतीयांच्या मनात स्वातंत्र्याची इच्छा जागवली आणि ती इच्छा पुढे एका महासागरात परिवर्तित झाली, ज्याने 1947 मध्ये स्वातंत्र्याचा किनारा गाठला. आजही जेव्हा आपण भारतमातेच्या स्वातंत्र्याची गाथा गातो, तेव्हा चाफेकर बंधूंचे नाव आदराने घेतले जाते. त्यांनी दाखवले की देशभक्ती केवळ शब्दात नव्हे, तर कृतीत असावी लागते. त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण हा मातृभूमीच्या प्रेमाने ओथंबलेला होता. त्यांच्या बलिदानाने भारताच्या इतिहासात सुवर्ण पान जोडले गेले. चाफेकर बंधू हे भारतीय स्वातंत्र्यलढ्याचे पहिले खरे क्रांतिकारी होते. त्यांनी ब्रिटिशांच्या अत्याचाराविरुद्ध बंदुकीची भाषा वापरली, पण त्यामागे सूड नव्हता, होती देशासाठी आर्त हाक. त्यांच्या बलिदानाने भारतीय युवकांना प्रेरणा मिळाली. समाजात स्वाभिमान आणि देशप्रेम जागृत झाले. त्यांनी दाखवले की देशासाठी प्राण द्यायचा असतो, तो निडरपणे आणि हसत हसत द्यावा. आज आपण मुक्त आहोत, पण या स्वातंत्र्याचा पाया चाफेकर बंधूंनी आपल्या रक्ताने घातला आहे. त्यांचे जीवन म्हणजे त्याग, शौर्य आणि प्रेमाचे प्रतीक आहे. म्हणूनच भारतीय इतिहासाच्या प्रत्येक पानावर, भारतमातेच्या प्रत्येक जयघोषात आणि प्रत्येक देशभक्ताच्या अंतःकरणात आजही त्यांचे नाव अमर आहे. वीर दामोदर, बाळकृष्ण आणि वासुदेव चाफेकर.